जलसंपदा विभागामार्फत जलव्यवस्थापन पंधरवडा याचा समारोप आपले पालकमंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक साहेब यांच्या उपस्थित पार पडतोय. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले खासदार आदरणीय ओमदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, जल पाण्याचं महत्व काही आपल्या जिल्ह्यावर कुणीच ओळखू शकत नाही. आपण दुष्काळी जिल्हा म्हणून आपल्याला हे पाचवीला पोचले आणि जल व्यवस्थापनच्या बाबतीत त्यांनी सांगितले की पाणी जपून वापरलं पाहिजे. पाण्याचं महत्व आपण खूप चांगल्या पद्धतीने जाणतो. पाणी जपून वापरलं पाहिजे ना, ठिबक मिळालं, ठिबक हे सगळ्यात चांगला पर्याय आहे. पण पालकमंत्री महोदय, मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मागच्या 2 वर्षापासून ठिबक सबसिडी शेतकऱ्यांना मिळत नाही. आपण एका बाजूला शेतकऱ्यांना सांगायचं की पाणी जपून वापरलं पाहिजे, ठिबक वापर केला पाहिजे, पण त्याचबरोबर जी शासनाची योजना आहे की पाणी बचतीच्या, त्यासाठी सुद्धा शासनाने जे अनुदान दिलेलं आहे ते वेळेत कसं दिलं पाहिजे ही शासन म्हणून आपली सर्वांनी जबाबदारी की शेतकऱ्यांना वेळेत पोहोचलं पाहिजे. आणि आपल्या हक्काचं पाण्याचा विषय आपण बऱ्याच वर्षापासून ऐकतोय. आपली पिढी अर्धी गेली. 2004-5 ला आपल्याला कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी मंजूर झालं. जवळपास 23.66 TMC पाणी मंजूर झालं, त्यात ती 7 TMC ची काम चालू आहे. 4700 कोटीचा प्रकल्प वेळेत निधी न दिल्यामुळे शासनानं हा 12,000 कोटीवर गेला, तरी सुद्धा प्रशासकीय मान्यता घ्यावी लागली. आता सुद्धा जवळपास 3-3.5 हजार कोटीची काम बाकी आहेत त्यातले. अजूनही या वर्षी सुद्धा आपल्याला निधी पुरेसा प्रमाणात उपलब्ध झालेला नाही. माझी पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की आपल्याला खरंच या धाराशिव जिल्ह्याचा दुष्काळ खराच हटवायचा असेल तर याला वेळेत निधी दिला पाहिजे. तर 12,000 कोटीचा प्रकल्प परत 15,000 कोटीवर जायला काय होणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टर्स काय बंद पडत नाही. क्रॉस 38 प्राइस एक्सलेशन, त्याच्यामुळं त्याच्या किमती वाढत जातात, त्याचं काही अडचण येत नाही त्याला. पण आपल्याला जे हक्काचं पाणी मिळणार आहे त्याला उशीर होतोय. दुसरा 54 TMC पाणी आपण राज्य सरकारने जाहीर केलं की मराठवाड्यासाठी देणार, विधानसभेत मागणी केली होती 54 TMC पाणी पश्चिम वाहिनी नद्याचं मराठवाड्यासाठी देणार. तर माझी विनंती आहे पालकमंत्री महोदयांना, व्यासपीठावर सर्व मान्यवरांना की त्यासाठी आपल्या जिल्ह्याचा हिस्सा, आपण ही मराठवाड्याचा भाग आहे, जायकवाडीत पाणी आलं म्हणजे पूर्ण मराठवाड्यात पाणी येत नाही, तर ते पाणी बीड, लातूर, धाराशिवचा हिस्सा ठरवून घेतला पाहिजे आणि ते पाणी माजलगाव मार्गे आपल्या मांजरा धरणात येऊ शकतं, मांजरा धरणातून परत तेरणा प्रकल्पात येऊ शकतं. यासाठी सुद्धा आताच त्याचा प्रकल्प अहवाल तयार करताना याची व्यवस्था आपण शासन म्हणून पालकमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आताच हा प्रकल्प अहवाल तयार होताना याची आपण त्याचा अंतर्भाव त्यात केला पाहिजे. आमच्या जिल्ह्याचा हिस्सा ठरवून 54 TMC पैकी धाराशिव जिल्ह्याला किती पाणी मिळणार यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावेत. आम्ही सगळेजण या गोष्टीसाठी आपल्या सोबत आहोत. आणि त्याचबरोबरीनं आमच्या जिल्ह्यात केटीवर संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
केटीवरची काय परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लातूर जिल्ह्यात मांजरा नदीवर बॅरेजेस झाले. आमच्या जिल्ह्यातील मांजरा नदी आहे, तेरा नदी आहे, बेनीसुरा नदी, याही नद्यावर आपण बॅरेजेससाठी कोल्हापूर बंदराच्या बॅरेजेससाठी रूपांतर करण्यासाठी शासन स्तरावर आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय, आपण विकासासाठी आपण नेहमी सांगता की विकास करण्या या ठिकाणी आलो, तर ह्या गोष्टीसाठी आपण पुढाकार घ्यावा आणि ह्या विकासाच्या गोष्टीसाठी निश्चितच संपूर्ण जिल्हा आपल्या सोबत राहील एवढीच आपल्याला या प्रसंगी ग्वाही देतो आणि आपण या मागण्याचा सकारात्मक विचार करा हीच विनंती, हीच सदिच्छा व्यक्त करून माझ्या धन्यवाद.
जलसंपदा कृती पंधरवडा 2025 याच्या समारोपाकडे आपण आज येतोय. त्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कैलासजी पाटील साहेब, माजी आमदार ज्ञानराजजी चौगुले, त्याचबरोबर जिल्हाधिकारी पुजारा साहेब, आपले जिल्हा परिषदचे सीओ मौर्यजी घोष साहेब, आपले पोलीस अधीक्षक जाधव साहेब आणि हा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून आयोजित केला जातोय तो पूर्ण जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, उपस्थित सर्व शेतकरी, माता भगिनी आणि बंधू, पाण्याचं महत्व पटवण्याच्यासाठीचा हा सगळा अट्टाहास आहे. 15 दिवसापासून आपण वारंवार त्याच्यावर चर्चा करतोय, त्याच्याबद्दल विविध प्रकारचे कार्यक्रम जिल्हाभर त्या ठिकाणी राबवले जात आहेत. पण मला वाटतं खरंच आपण पाण्याचं बचत करतोय का पाण्याचा अपव्यय करतोय जर आपल्या मनाला विचारलं तर मला वाटतं अजून सुद्धा आपण बघतोय पाटानच पाणी द्यायला चालू आहे आपलं काय. पार एक पाट फुटून दुसऱ्याच्या शेतातून तिसऱ्याच्या शेतात पाणी आल्यावर त्याला कळतंय की बस झालं गाड्या उचलली तुम्हाला, असं आहे का नाही? मला वाटतं हा पाण्याचा अपव्यय कुठं आपण टाळला पाहिजे. आणि अतिरिक्त पाणी, विनाकारण वाया जाणारं पाणी आणि ती का होतंय ह्याच्याबद्दल मी पालकमंत्री महोदय आमदार साहेबांनी आता सांगितलं की ठिबक सिंचनाचं अनुदान आपण शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही ठिबक वापरा. ठिबक सिंचनाचं अनुदान बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेलं, त्यामुळं इच्छा असून मानसिकता असून सुद्धा शेतकरी त्या ठिकाणी ह्या योजनेकडे वळत नाही. ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, या सगळ्याचीच अनुदान त्या ठिकाणी रखडलेली. या जिल्ह्याचे पालक म्हणून आमची विनंती आहे की आपण सरकारकडे ह्याच्या शेतकऱ्यासाठी याच्यासाठी भांडावं आणि तातडीनं शेतकऱ्याचं जे ठिबक सिंचनाचं आणि तुषार सिंचनाचं अनुदान त्या ठिकाणी रखडलेलं आहे ते तातडीनं त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आपण प्रयत्न करावेत. आणि माझा विश्वास आहे की निश्चितपणे पालकमंत्री साहेब हा निर्णय लवकरात लवकर त्या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवासाठी करून देईल.
सन्माननीय मंत्री महोदय, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, मला वाटतं आता कितवी पिढी त्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं गाणं गाते माहित नाही, पण खरंच आम्हाला सुद्धा खंत वाटते. जेव्हा निवडणूक येते त्यावेळेस प्रत्येक जण म्हणते की नाही आता पाणी आणता होतोय. त्या चिमणीची गोष्ट माहिती आहे का? चिमणी चिमणी दार उघड, मध्ये मध्ये थांब माझ्या लेकराला उघड, थांब माझ्या लेकराला घर पाडून, हे असं चालू आहे. कित्येक वर्षापासून कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत बोललं जात आहे, पण दुर्दैवानं तो प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण होत. पालकमंत्री महोदय, मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पामध्ये प्राधान्य क्रमाचा जो समावेश होता, प्राधान्य क्रमाच्या ज्या बेड्या त्या ठिकाणी पायात अडकवल्या गेल्या होत्या, खऱ्या अर्थानं त्या बेड्या काढायचं काम या ठिकाणी कैलास पाटील आहेत आणि मी आहे. साहेब, त्या ठिकाणी प्राधान्य क्रमाच्या बंधनामुळं जे काम करायचं पद्धत होती, तुळजापूरचा रामदरा तलाव इथं बांधलाय, तिथला ताटकीचा बॅरेज बांधलाय, कशासाठी? तर तिथलं पाणी अडवलेलं या तुळजापूरच्या रामदरा तलावात टाकायचंय. रामदरा तलाव बांधून तयार आहे. लोकांना वाटायचं एवढं मोठं भांडं बांधलंय पण कसं काय रिकामच राहतंय, तिकडचं पाणी यायचंय. पण धाटणीच्या बॅरेज पासून रामदरा तलावाला जोडणारी जी पाईपलाईन आहे त्याच्या बाबतीत मात्र ते मात्र काम करायला त्या ठिकाणी परवानगी नव्हती, त्याला प्राधान्य क्रमात स्थान नव्हतं. म्हणजे एक पद्धतीची अशी पद्धत आहे की घरकुलाला परवानगी द्यायची, घरकुलासाठी 7 लाख रुपये मंजूर, पण 8 काय सरकारची बेसमेंटच्या वर घर दिसलं नाही पाहिजे. आता मग घर बांधायचं बेसमेंटच्या वर, फाउंडेशन न घेता बांधायचं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याला पाय बेड्या टाकल्या गेल्या होत्या आणि त्या बेड्या खऱ्या अर्थानं काढायचं काम त्या ठिकाणी 2022 21 20-21 मध्ये त्या ठिकाणी केलं गेलं. तुळजापूरचा रामदरा तलाव आपण त्या ठिकाणी प्राधान्य क्रमात घेतला आणि त्याचबरोबर दुधाळवाडीचा साठवण तलाव प्राधान्य क्रमात घेतला, ज्याच्यामुळे आता साहेब आपण सगळी जी कामं करताय, आता आम्हाला अपेक्षा होती की जून पर्यंत पाणी येईल, पण आता सुद्धा कशामुळे मोडता बसतोय, का वेळ लागतोय, मला वाटतं याचा विचार सुद्धा आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. शेवटी शेतकऱ्यांचा विकास, शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती जर साधायची असेल तर ते शेतकऱ्याला सगळ्यात महत्वाचं काय असेल तर त्या ठिकाणी दिलं जाणारं पाणी. शेती ही फायद्याची नफ्याची तेव्हाच होऊ शकते जेव्हा त्या शेतीसाठी मिळणारं पाणी हे आश्वासक स्वरूपाचं असतंय. ते जर लहरी असेल तर मला वाटतं कुठला शेतकरी मग ही शेती करणं म्हणजे अक्षरशः जुगार खेळल्यासारखं आहे. म्हणून विनंती आहे की या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याच्या माध्यमातून आज आपण समारोपाकडे वळत असताना निश्चित शेतकऱ्यांनी पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी टाळणं गरजेचंच आहे, पण त्याचबरोबर आपण सुद्धा सरकार म्हणून त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहेत त्या सुद्धा तातडीनं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पालकमंत्री महोदय, मला अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात आणून द्यायची. आमच्याकडं तेरणा नदीच्या तिथून पहिल्यांदा आमचा कॅनल त्या ठिकाणी चालू होता. त्या कॅनल मधनं आमचे शेतकरी त्या ठिकाणी जमीन त्यांची बागायती करत होते, पण काहीतरी योजना सरकारनं आणायची ठरवली, बंद पाईपलाईन पाणी देतो म्हणून सांगितलं, झालं आमचा कॅनल टाकला बुजून. बागायती शेती जिरायती झाली असं अख्खं महाराष्ट्राचं जर कुठलं उदाहरण असेल तर फक्त मला वाटतं आमची इथलं तेरणा.
बागायती शेती जिरायती झाली. परत आता त्या पाईपलाईन काही चालल्या नाही तर ती योजना सगळी फोल ठरली. शासनाचे 40-50 कोटी रुपये अक्षरशः त्या ठिकाणी पाण्यात गेले. शेवटी शासनाचा पैसा म्हणजे शेवटी टॅक्स पेयरचा पैसा आहे. सामान्य लोक जीएसटीच्या माध्यमातून पैसे ते भरतायत आणि आपण या लोकशाहीमध्ये निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, निवडून दिलेलं सरकार म्हणून ह्या ट्रेजरीचे विश्वस्त आहे. मला वाटतं त्याच्या बाबतीत सुद्धा अशा पद्धतीनं काहीतरी काही गडबडीत निर्णय करायचा, काहीतरी फक्त घोषणा करायच्या आणि त्याच्यातनं शासनाच्या पैशाचाही अपव्यय करायचा आणि शेतकऱ्यावर अन्याय करायचा. मला वाटतं अशा पद्धतीचे कामं या जिल्ह्यात पूर्वी झाले. आम्हाला अपेक्षा आहे की तुमच्या नेतृत्वाखाली तरी चांगल्या पद्धतीचं काम, शेतकऱ्याचं जीवन सुसह्य करणारं काम त्या ठिकाणी जिल्ह्यात व्हावं, जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आधार मिळावा, ही अपेक्षा आजच्या या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना करतो आणि सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की पाणी हीच मला वाटते आपली खरी संपत्ती आहे. पाणी जर टिकलं, पाणी व्यवस्थित आपण जपून वापरलं तरच आपण शेती ही नफ्याची आणि फायद्याची त्या ठिकाणी करू शकतो. हा विचार खुनगाट मनाशी बांधून शेतकऱ्यांना सुद्धा इथून पुढच्या कालखंडामध्ये पाण्याचा अपव्यय टाळण्याच्या बाबतीत नुसती शपथ घेऊन नाही तर स्वतः ते कृतीत आणून त्या ठिकाणी या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याची अंमलबजावणी अतिशय तंतोतंत पद्धतीने करावी ही अपेक्षा आपल्या सगळ्याकडनं व्यक्त करतो. आणि मंत्री महोदयांना परत विनंती करतो की आम्हाला कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी मंत्री महोदय त्या तुळजापूरच्या रामदरा तलावात टाकलेलं दाखवून त्या ठिकाणी मग आपण त्या ठिकाणी आपलं नेतृत्व या ठिकाणी सिद्ध करावं ही विनंती करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, अधिकारी, बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, येऊन बराच वेळ झालाय. किती वाजता आले सगळे? 11, 10, 10:30. ठीक आहे. जेवण झालं व्यवस्थित? ओके. आम्ही फार वेळ तर घेणार नव्हतो, परंतु काही गोष्टी इथे मांडल्या गेल्या त्याच्या बाबतीमध्ये वास्तव आपल्याला सर्वांना कळणं गरजेचं आहे. साधारण 30 एक वर्षापूर्वी आपण आता बरेच जण इथे बऱ्यापैकी युवकच दिसत आहेत, पण साधारण 30-35 वर्षापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये साखर कारखाने किती होते याची थोडी आपण माहिती घ्या. कोणाला आठवतं का 30-35 वर्षापूर्वी किती कारखाने होते? कोणी नाही का इथे? सुधीर पाटलांना माहिती असेल ना? नाही? आपल्या जिल्ह्यामध्ये एक दोनच साखर कारखाने होते आणि ऊस कमी पडायचा म्हणून कर्नाटकातनं आपल्याला ऊस आणावा लागायचा, ही परिस्थिती होती. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब पाटबंधारे मंत्री झाले, ऊर्जा मंत्री झाले आणि आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये केटी वेअरचं जाळं त्यांनी निर्माण केलं. साठवण तलाव केले, पाझर तलाव केले आणि त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यात आता पाऊस जेव्हा पडतो, पाऊस अडवला जातो, जो आधी वाहून जायचा ते पाणी सगळं अडतं आणि त्याच्यामुळे लोक जे आहेत ते ऊसाकडे वळले, साखर कारखाने झाले, गुळ पावडरचे युनिट काही लोकांनी काढले. आता जवळजवळ 40 एक किंवा काय 25-30 युनिट आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्याचं मूळ कारण हे आहे की पाणी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये अडवू शकलो, परंतु वास्तव काय, पाऊस पडायला हवा. पाऊसच नाही पडला तर करणार काय? त्यामुळे आपण आपल्या हक्काचं पाणी जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी आणण्याचा निर्णय घेतला. स्वाभाविक गोष्ट आहे की आपल्याला लांबून पाणी जर आपल्याकडे आणायचं म्हटलं अडचणी येतात. आपल्यापैकी अनेक जण शेतकरी आहेत. पाईपलाईन जर आपल्याला टाकायची म्हटलं एक 2-4 किलोमीटर सुद्धा वेगवेगळ्या लोकांच्या शेतातलं पाईपलाईन टाकताना किती अडचणी येते आपल्याला माहिती आहे. आणि हे तर पश्चिम महाराष्ट्रातलं मराठवाड्याला पाणी आणायचं आहे. त्या बाबतीमध्ये अतिशय ताकदीने जे प्रयत्न झाले आणि जे काम चालू आहे त्याच्यामुळे रामदऱ्यामध्ये पाणी जे आहे ते येणाऱ्या पावसाळ्यात घाटणे बॅरेजमध्ये उचलून पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या भागात रामदराला येणार आणि रामदऱ्यातनं मग टप्प्याटप्प्याने तुळजापूर आणि त्याच्या पुढे उमरगा लोहाराला जाणार आहे. आपल्याला हे सांगायला आनंद वाटतो की दुसऱ्या पद्धतीने पाणी आपण परांडा आणि त्याच्या बरोबरीने भूम आणि वाशीलाही आणतोय, तेच पाणी काही प्रमाणामध्ये कळंबला देखील येणार आहे. म्हणजे आठही तालुक्यांना पाणी जे आहे हे आणण्याचा आपला जो प्रयत्न आहे चांगलं यश मिळतंय. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ते जलसंपदा मंत्री असताना बऱ्याच गोष्टी घडल्या आणि आता तर ते मुख्यमंत्री असल्यामुळे सगळंच अजून सोपं झालंय. मी म्हटल्याप्रमाणे पाणी आणण्याची प्रक्रिया जी आहे ती अतिशय ताकदीने व्यवस्थित झाली आहे. ज्यांनी आज हा कार्यक्रम घेतला हे आपले अधीक्षक अभियंता आहेत पाटबंधारे विभागाचे, जलसंपदा विभागाचे. जबाबदारी यांच्यावरती आहे पाणी आणण्याची. आता पाणी घाटणीमध्ये कधी आपण लिफ्ट करणार?
सर, या ऑगस्टमध्ये आपलं प्लॅनिंग आहे.
या ऑगस्ट म्हणजे या पावसाळ्यात पाणी जे आहे ते उचलून आपण रामदऱ्यामध्ये आणतोय. त्याच्या अनुषंगाने युद्ध पातळीवरती काम चालू आहे. काही झारीतले शुक्राचार्य असतात, त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी अडचणी निर्माण केल्या, परंतु त्याच्यावरती पूर्ण आपण मात करतोय, काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि सरनाईक साहेब आहेत आपल्या मदतीला, आपल्या मदतीला शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत आणि आपले मुख्यमंत्री महोदय आहेत. आनंदाची बाब आपल्या सर्वांना अजून एक सांगायची आहे, ती म्हणजे कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी जे आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की काही 2-3 वर्षाला पुरामुळे प्रचंड नुकसान होतं. आणि आता मित्र या संस्थेच्या माध्यमातून एक जबाबदारी देण्यात आलेली आहे की त्या पाण्याचं व्यवस्थापन करायचं. म्हणजे कोल्हापूर सांगलीला आपले काही नातेवाईक असतील त्यांना विचारा, 2-3 वर्षाला पूर येतो आणि प्रचंड नुकसान होतं, प्रचंड आर्थिक हानी होते, जीवितहानी होते.
तर विचार आता देवेंद्रजीने, आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी हा मांडला होता की पाणी जे आहे ते कोल्हापूर सांगलीचं आपल्या धाराशिवपर्यंत, मराठवाड्यापर्यंत आणायचं आणि इथे आणत असताना सोलापूर आणि इतर काही दुष्काळी जे भाग आहेत तिथे देखील पाणी द्यायचं. जवळजवळ 100 ते 130 किलोमीटरचा बोगदा करून आपण ते पाणी आणणार आहोत. त्याचं काम जे आहे DPR बनवण्याचं ते देखील आता एका कंपनीला दिले आणि जागतिक बँकेच्या मदतीने हे काम जे आहे ते केलं जात आहे. तर जसं डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी आपल्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला, पाणी अडवण्याचं काम केल्यामुळे हे आपल्याला बागायती क्षेत्र दिसतंय, हे प्रचंड प्रमाणामध्ये ऊस जो दिसतोय तो खरं तर पाणी अडवण्याचं काम झाल्यामुळे. आता त्याच्या बरोबरीने आपली जबाबदारी ही आहे की आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं, धाराशिवच्या हक्काचं पाणी जे पश्चिम महाराष्ट्रात पडतं पण आपल्याला मिळायला हवं, ते पाणी देखील आपल्या भागामध्ये आणण्याची आपली जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय ताकदीने आपल्या बरोबर आहेत. अगदी 3 दिवसापूर्वीच छत्रपती संभाजीनगरला त्यांनी याचा उल्लेख केला की कोल्हापूर सांगलीचं पाणी आम्ही मराठवाड्याला आणणार आहोत. खरं तर हे येणार आहे उजनीच्या मार्गे पहिलं धाराशिवला, बीडलाही कदाचित जाईल, पुढे जाईल. परंतु आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की खूप ताकदीने मोठे कामं चालू आहेत आणि आपल्या जिल्ह्याचा चेहरा बदलताना आपल्याला दिसणार आहे. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि तुळजापूर इथे जवळजवळ 2000 कोटीची गुंतवणूक आपण करतोय. आपण येडशीला अभयारण्य जे आहे तिथे आता तिथे आपले लोक संबंधित हे नागपूरला आणि यवतमाळला जाऊन आले. तिथे अभयारण्याच्या बाबतीत देखील आपण काम जे आहे ते हाती घेतोय. तेरच्या बाबतीत तुम्हाला माहिती असेल, तेरला देखील आपण वेगळ्या पद्धतीने काम करतोय. आज पालकमंत्री महोदय आवर्जून नळदुर्गला जाणार आहे. नळदुर्गचा किल्ला आणि तो परिसर, तो परांड्याचा किल्ला असेल, अगदी उमरग्या लोहाऱ्यामध्ये सुद्धा काही विशिष्ट ठिकाणी आपण पर्यटनावरती भर देणार आहोत. एकीकडे पर्यटन, दुसरीकडे उद्योग आणणं MIDCच्या माध्यमातून. तामणवाडीला एक MIDC आपण करतोय सोलापूरच्या जवळ, तिथे जवळजवळ 10,000 लोकांना तरी रोजगार मिळेल अशी परिस्थिती आहे. सोलापूरचे 150 उद्योजक हे आपल्या धाराशिवच्या तामणवाडीच्या MIDC मध्ये गुंतवणूक करायला तयार आहेत. 400 एकरचं भूसंपादन सुरू झालंय. वडगावमध्ये छोट्या उद्योजकांसाठी आपण एक MIDC करतोय, MSME park करतोय. आपल्या कौदवच्या तिथे टेक्सटाईलचं काम जे आहे ते 25 कोटीच्या रस्त्याची कामं चालू झाली आहेत आणि मोठ्या प्रमाणात तिथे उद्योग आपण आणतोय. वाशीला आपण फायरवर्क्स म्हणजे फटाक्याच्या उद्योगाच्या बाबतीत 1000 एकरवरती काम जे आहे ते MIDCच्या माध्यमातून हाती घेतलंय. तर हे सगळं करत असताना एकट्या दुकट्याचं नक्कीच काम नाहीये. आपले आदरणीय पालकमंत्री पूर्ण ताकदीने आपल्याबरोबर राहतील, इतर लोकप्रतिनिधी राहतील, प्रशासन सुद्धा लागेल.
या कामामध्ये आपल्या बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नागरिकांची जबाबदारी आहे. या प्रत्येक प्रकल्पाला आपण आता एक कोर कमिटी, सुकाणू समिती करतोय. त्याच्यामध्ये आवर्जून किमान 2 महिला घेतोय. प्रत्येक प्रकल्पाच्या सुकाणू समितीमध्ये 2 महिला आहेत, अधिकारी आहेत, काही स्थानिक पत्रकार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक एक हा मोठा प्रकल्प आपण पुढे नेतोय. तर या पूर्ण विषयामध्ये आपण ही माहिती घेऊन रस घ्यावा, पुढाकार घ्यावा, मदत करावी ही माझी विनंती आहे. आणि येणाऱ्या या 4-4.5 वर्षामध्ये आपल्याला जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. मोठं काम आपण हाती घेतलंय. आता खरं तर बरंच लांबलचक बोलणं व्हायला लागलंय, त्यामुळे थोडा आवर्त घेतो मी. पण माता भगिनी ते मोठ्या संख्येने आहेत. तुमची जबाबदारी आता मोठी वाढली आहे. लाडकी बहीण म्हणून आता तुम्ही मोठे आशीर्वाद दिले आणि स्वाभाविकच आहे की आपल्या अपेक्षा देखील मोठ्या आहेत. तुम्हाला स्वतःला काही उद्योग व्यवसाय करायचा असेल, अगदी शेती संबंधित असेल किंवा इतर काही असेल, कोणाला ब्युटी पार्लर काढायची आहे, कोणाला दुकान काढायचं आहे, काही कपड्याचं दुकान काढायचं आहे, सरकार आपल्याला पूर्ण मदत करायला तयार आहे, अनुदान द्यायला तयार आहे, कर्ज द्यायला तयार आहे. फक्त आपण पुढाकार घ्या. कुठेही अडचण आली, इथे बसलेले सगळेच जण स्टेजवरती बसलेले आपल्या मदतीसाठी आहेत. आपण म्हणजे निसंकोचपणे कुठली अडचण असेल तर आवर्जून आमच्यापर्यंत यावं. अधिक वेळ न घेता अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आज महात्मा बसवेश्वरांची जयंती देखील आहे, त्या निमित्ताने देखील आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला, कार्यशाळेच्या माध्यमातून चांगलं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवलं, याबद्दल जलसंपदा विभागाचे मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोगत आपण सगळ्यांनी ऐकलंय आणि या जिल्ह्याविषयी आस्था असलेली त्यांची भाषणं सुद्धा आपण ऐकलेली आहेत आणि त्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधी आपल्या ह्या जिल्ह्याचा विकास कसा होईल आणि प्रशासकीय अधिकारी सुद्धा आपल्या जिल्ह्याचा विकास कसा होईल, हा जिल्हा पुढे कसा जाईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतायत. या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणूनही त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि प्रामुख्याने थोरात साहेबांचं कौतुक यासाठी की जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 या यशस्वी आपण आयोजन केलं. जल ही जीवनाची गंगा आहे आणि प्रत्येक थेंब अमूल्य आहे. त्या अमूल्य स्रोताचे योग्य व्यवस्थापन आणि संवर्धन करणे हे काळाची गरज आहे. सर्व जगामध्ये आजच्या युगामध्ये हीच परिस्थिती आहे की पाण्याचा कमीत कमी वापर आणि योग्य प्रकारे वापर जर प्रत्येकाने केला तर भविष्यामध्ये पुढल्या हजारो वर्ष आपल्याला पाण्याची कमतरता भासणार आहे. तर ज्या पद्धतीने आज पाण्याचा वापर केला जातो तशाच पद्धतीनं पाणी जर आपण वापरलं तर मला असं वाटतं या जगाचं भविष्य अंधकारमय होणार.
कारण आज आपला जिल्हा पाण्यापासून बऱ्याच प्रमाणात वंचित राहिलेला आहे असं ओमराजेंनी सांगितलं. डॉक्टर पद्मसिंह पाटील या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना त्यांनी आणि त्यांच्याकडे खातंही होतं, त्यांनी खूप काही या जिल्ह्यासाठी काम केलेलं आहे. परंतु दिवसेंदिवस पाण्याची मागणी वाढत आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला भविष्याचा विचार करून ती पाण्याची साठवण आणि योग्य प्रकारे ते पाणी कसं सर्वसामान्य लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची खबरदारी घ्यायची. जलसंपदा विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत राज्यातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना त्याचा योग्य लाभ घेता यावा याकरता शासनाकडनं आणि शासकीय कामकाजाबद्दल नागरिकांना विश्वास वृद्धिगत व्हावा यासाठी विशेष मोहीम हा या पंधरवड्याचा उद्देश होता आणि तो आज सफल झालेला असतो. मी dharashiv जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर मी शिंदे साहेबांना एकदा विचारलं, माझ्या शहरापासून जवळजवळ 12-12.5 तासाच्या अंतरावर, म्हणजे बाय कार जर आलो तर अंतरावर असलेल्या जिल्ह्यासाठी मी काय करू शकतो. परंतु ज्यावेळेस मी पालकमंत्री झालो आणि ह्या जिल्ह्यामध्ये आलो त्यावेळेस सर्वसामान्य जनतेच्या भावना, त्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, काबाड कष्ट करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचे प्रश्न ऐकून मलाही असं वाटतं की माझ्यावर माझ्या पक्षाच्या नेत्यांनी योग्य ती जबाबदारी दिलेली आहे. आणि मी तर तुळजाभवानीचा निश्चित भक्त, आमची कुलदेवता म्हणून तुळजाभवानीकडे वारंवार माझं येणं व्हायचं. आणि मी शेवटी हा विचार केला की या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जबाबदारी देत असताना आई तुळजाभवानीची सेवा करण्याची मला संधी माझ्या पक्षाने दिली, त्याबद्दल मी खरोखर मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक विषय आपल्यासमोर मांडायचे होते, परंतु वेळेचा अभाव आहे आणि माझ्या सगळ्या सहकारी लोकप्रतिनिधी आपल्या भावना व्यक्त करताना आणि प्रामुख्याने प्रशासक म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना या जिल्ह्याचा विकास कशा प्रकारे नेता येईल आणि पाण्याचे प्रश्न कसे सोडवता येतील.